नमस्कार, मी dr. Amol annadate. लोक दारू का पितात, लोक मद्यपान का करतात याची अनेक कारणं आहेत, पण मी जे कारण तुम्हाला सांगणार आहे ते कारण ऐकून तुम्हाला धक्का बसेल. अनुवंशिकता, जेनेटिक्स. हो, जर तुमचे आई-वडील किंवा तुमचे आजोबा, तुमच्या घरातल्या व्यक्ती, मागच्या पिढीतल्या व्यक्ती या दारूच्या आहारी गेलेल्या आहेत, दारूमुळे जर त्यांचा मृत्यू झालेला आहे किंवा मृत्यू झाला नसेल, फार साईड इफेक्ट झाले नसतील, पण ते बराच काळ आयुष्याचा जर ते मद्यपान करत असतील तर तुम्हालाही ही सवय लागण्याचा खूप धोका आहे. पण मग असं असेल तर तुम्हाला ती सवय लागेलच का? नाही. आम्ही नेहमी म्हणतो की अनुवंशिकता ही तुम्हाला जर पोषक तसं वातावरण मिळालं तरच ते जीन्स एक्सप्रेस होता, म्हणजे ती अनुवंशिकता समोर येते. म्हणजे याचा अर्थ जर मागची पिढी जर तुमची दारू पिणारी असेल तर तुम्हाला स्वतःला या सवयीबद्दल काळजी घ्यायला हवी. तुम्हाला एखाद्या समुपदेशकाला किंवा मानसोपचार तज्ज्ञाला, सायकॅट्रिस्टला बोलून तुम्हाला ही सवय लागू नये म्हणून तुम्ही काय करायला हवं, तुमची मानसिकता कशी ठेवायला हवी याची काळजी घ्यायला हवी. धन्यवाद.